धात धातरिकड धात धातरिकड तक धातरिकड तक तरिकड तक धातरिकड धात धा धात धा धात धा. साजी चतु रंग बीर रंग में तू रंग चढ़ी सारजा शिवाजी जग जितन चलत है. भूषण भनत नाद बिहादन गारन नदी नद मद गैब रन के रलत है. हैल पैल खैल मैल खलक में गैल गैल गजब की ठैल पैल सैल उसलत है. तारा सो तरनी ध्वनि धारा में लगत जी धारा धारा पारा पारा वारियो हलत है. भूषण भनत भाग्य काशीपति विश्वनाथ और कौन गिनती में भूली गई भव की. शिवराज तेरे त्रास दिल्ली वही भुवकंप थर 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 कापती है विलायती अरब की. काशी की कला जाती मथुरा मस्जिद बनती. अगर शिवाजी न होते तो सुन्नत होती सब, सुन्नत होती सबकी, सुन्नत होती सबकी.
तो सुनती होती सबकी. प्रतिनि पिसाचर निशाचर निशाचरी हो मिली मिली आपस में गावत बधाई है. भैरव भूत भूत धरी भूधर भयंकर से जुत जुत जोगिनी जमाती चोरी आई है. किलकी किलकी कर कुतूहल करती काली डिमक डिमक डमरू दिगंबर बजाई है. शिवा पूछे शिव को समाजू आजू कहा चली काऊ में शिवा नर सब भ्रुकुटी चढ़ाई है.
तिरकड तक धा तिरकड धा तिरकड तक तिरकड तक धा तिरकड धा तिरकड तक धा तिरकड धा तिरकड तक धा तिरकड धा. तीन खंड खंड ते प्रचंड बल बंडवीर मंडन मही के आरी खंडन भुलाने है. ले ले दंडे झंडे मंडे मुख रंचकौ हेरत निशाने वहां कहां न ठहराने है. भूषण भनत नवखंड मही मंडल में अरे जहां जहां दिखे वहां शिवा के निशाने है, शिवा के निशाने है, शिवा के निशाने है. इंद्रजिमी जंब पर बाण रावण स दंभ पर
इंद्रजिमी जंब पर बाण वसु वंब पर रावण सदम्ब पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम दिगराज है.
पर
कावा द्रुम दंड पर सीता मृग झंड पर भूषण भी तुंड पर जैसे मृगराज है.
पर
तेज तमा अंश पर कालजीवी कंस पर क्यों वंश पर क्यों वंश पर क्यों वंश पर.
पर महाराज
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमन महाराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ओम पार्वती पतये हर हर.
हर हर जय भवानी, जय भवानी. या ठिकाणी रणपती शिवराय स्वारी आग्रा या सिनेमामध्ये मुख्य भूमिका या ठिकाणी आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांची जे साकारणार आहेत.
अभिजीत श्वेतचंद्र हा आपला लाडका उमदा शिलेदार इथून पुढे छत्रपतींच्या आशीर्वादाचा पात्र ठरलेला आहे.
टाळ्यांच्या गजरात
छत्रपतींचा आशीर्वाद त्याला लाभलेला आहे आणि इथून पुढे श्री शिवराज अष्टकातली सर्वात मोठी, सर्वात महत्वाची आणि आपल्या जगण्याचा पाया असलेली भूमिका, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अभिजीत आशीर्वादित झालेला आहे.
मला सगळ्यांना एक गंमत सांगावीशी वाटते की शिवराज अष्टकात छत्रपती शिवाजी महाराज कोण असा ज्यावेळी महाराष्ट्राला प्रश्न पडलेला होता त्यावेळी हा प्रश्न सोडवण्याचं काम रायगडानं केलेलं आहे.
अभिजीत श्वेतचंद्र.
राजधानी रायगड जिल्ह्यातला हा आमचा मावळा आहे अलिबाग मधला.
अभिजीत हा रायगड जिल्ह्यातला आहे आणि रायगड मधला हा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे.
त्यामुळे रायगड हा स्वराज्याला कायम दिशा देतो आणि जे शुद्ध भावनेनं काम करतात त्यांना आशीर्वादही देतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे आणि तो अभिजितच्या रूपाने आपल्या समोर इथं थांबलेला आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि या चित्रपटातलं पहिलं गाणं, पहिलं गीत ज्याची महाराष्ट्र वाट बघतोय ते आता सादर होत आहे.
राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित रणधुरंधर मुघल संवारक शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. नमः पार्वती पते. शिव हर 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 जय भवानी.
धन्यवाद सूरजराव, धन्यवाद. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वारकरी संप्रदायामध्ये एक अभंग आहे, सत्य संकल्पाचा दाता नारायण. शिवराज अष्टकांचा जे सत्य संकल्प मांडलेला आहे त्याच्यामध्ये कुठलीही अडचण येऊ नये अशी नारायणाची, पांडुरंगाची त्या ठिकाणी मनापासून इच्छा होती. त्यामुळे पांडुरंगाचाच अभिनय ज्याच्या वाट्याला आला त्याच अभिनयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला बघायला मिळत आहेत. हा एक विशेष योगायोग आहे. यानंतर या सिनेमा.